समाजकारण किंवा राजकारण करतो म्हणून येत नसतं, ते रक्तातच असावं लागतं. हे दाखवून दिलंय एका खऱ्या लोकमानसात रुजलेल्या शेतकरी आणि कामगारी लोकांचा नेता म्हणून विरुद्ध मिळवलेल्या, सलग 11व्या आमदार होऊन रेकॉर्ड करणाऱ्या आणि ओके आमदाराला धूळ चारणाऱ्या एका आदर्श नेत्यानं, आणि ते होते Ganpatrao Deshmukh. महाराष्ट्रातील दुष्काळी म्हणून गणल्या गेलेल्या सांगोल्याचे आमदार. पुण्यात विद्यार्थी दशेत असतानाच Ganpatrao Deshmukh यांच्यावर शेकापचे मोरे, जेधे, नाना पाटील, तुळशीदास जाधव यांचा प्रभाव पडत गेला. त्या काळात शंकरराव मोरे पुण्यात मार्क्सवादी विचारांचे अभ्यासवर्ग घेत असत. घरातून देशमुखी असणारे Ganpatrao Deshmukh या लोकांमुळे खऱ्या अर्थाने लोकांचे झाले. निस्वार्थीपणे काम करण्याची शिकवण या नेत्यांनी दिली आणि त्यांना पुढे ठेवूनच ते सांगोल्यातून पहिल्यांदा आमदार झाले. संयुक्त महाराष्ट्र चळवळीतून ते शेतकरी कामगार पक्षाच्या झेंड्याखाली राजकारणात आले आणि पुढे आयुष्याच्या शेवटच्या क्षणापर्यंत त्यांचे पक्षासोबतचे बंध कायम राहिले. 1962 साली सांगोला विधानसभा मतदारसंघातून 34व्या वर्षी ते पहिल्यांदा आमदार झाले. या एकाच मतदारसंघातून आणि एकाच पक्षाकडून सर्वाधिक 11 वेळा ते निवडून आले. परंतु गणपतराव यांची ओळख या आकडेवारीहून खूप मोठी आहे. सार्वजनिक जीवनातील आपले संबंध आयुष्य, सभ्यता, साधी राणी आणि मानवी विचारांची कास धरून जगलेला हा नेता आपल्या 52 वर्ष आमदारकीचा बहुतांश काळ ते विरोधी बाकावर बसले. राजकीय महत्वाकांक्षेतून ना त्यांना कधी शेकापसारखा छोटा पक्ष सोडावा वाटला, ना कुणा सत्ताधाऱ्यांच्या वैचैनीला जावे वाटले. कधीतरी एकदा आमदार बनलेल्या पुढाऱ्यांच्या सत्ता, संपत्ती, डामडोल, पेहराव, भाषा यात पडत जाणारा बदल हा लोकांच्या नित्य अनुभवाचा असताना गणपतराव या राजकीय पटावर तब्बल 52 वर्ष तसेच साधे सामान्यांमधले राहिले. मोटारी, बंगले, पुण्या मुंबईत सदनिका, नातेवाईकांचे सत्तेचे जाळे असा कुठलाही मोह त्यांना स्पर्श करू शकला नाही. 1962 साली मंत्रालयात येण्यासाठी एसटीची पायरी चढणाऱ्या या लोकनेत्यानं शेवटपर्यंत या सरकारी वाहनानं प्रवास केला. प्रदीर्घकाळ लोकप्रतिनिधी राहिल्यानं त्यांना सर्वाधिक निवृत्ती वेतन मिळत होतं, परंतु ही सारी रक्कम त्यांनी पुन्हा समाजासाठी वापरली. आमदार म्हणून मिळणाऱ्या वर्तमानपत्रांची रद्दी विकून ती पुन्हा सरकार दरबारी भरणारा हा नेता होता. 10 ऑगस्ट 1926 साली जन्मलेल्या या नेत्याचं कर्तृत्व वर्षांमध्ये आणि काळामध्ये कधीच मोजता येण्यासारखं नव्हतं. पेशानं वकील असलेले गणपतराव वकिली व्यवसाय सोडून समाजकार्याकडे व राजकारणाकडे वळले होते. 1950 पासून विद्यार्थी दशेत असताना ते आंदोलनात सहभागी झाले होते. त्यांनी 1990, 2004 आणि 2009 साली विधानसभेचे हंगामी अध्यक्ष म्हणून काम केलं. आयुष्यभर त्यांनी आपला वेळ, आपली राजकीय ताकद जनसामान्यांचे प्रश्न सोडवण्यासाठी घालवली होती. जनमानसात आबासाहेब म्हणून परिचित असलेल्या गणपतरावांनी दुष्काळी सांगोली तालुक्याला पाणी मिळालं पाहिजे यासाठी कायम संघर्ष केला.
तत्वनिष्ठ राजकारणामुळे त्यांनी शेकाप पक्ष सोडून इतर कोणत्याही पक्षाचा विचार केला नाही. त्यामुळे नेहमी विरोधी बाकावर बसणारे गणपतराव तालुक्याच्या टेंभू, म्हैसाळ, निरा उजवा इत्यादी पाणी योजनांचे पाणी मिळालं पाहिजे यासाठी शेवटपर्यंत पाणी परिषदा, पाण्यासाठीचं आंदोलन मेळावे घेत राहिले. कृष्णा नदीचं पाणी दुष्काळी भागाला मिळावं म्हणून नागनाथअण्णा नायकवडी यांनी पाणी परिषदेच्या रूपाने एक लढा उभारला होता. त्यातही गणपतरावांचा सक्रिय सहभाग होता. टेंभू योजनेचं पाणी आपल्या दुष्काळी सांगोला भागात आणण्यासाठी त्यांनी आयुष्यभर लढा दिला. तालुक्याला पाणी मिळावं यासाठी आयुष्यभर झटणारे आबासाहेब चळवळीतील खरे पाणीदार आमदार म्हणूनही ओळखले जाऊ लागले. जनसामान्यांसाठी विविध वेळेला केलेल्या आंदोलनामुळे तसेच संयुक्त महाराष्ट्राच्या आंदोलनात सहभाग यामुळे त्यांना अनेक वेळा तुरुंगवासी भोगावा लागला होता. Ganpatrao Deshmukh हे बहुतांश काळ विरोधी बाकांवर होते. 1978मध्ये शरद पवार यांनी पुलस सरकार स्थापन केल्यावर आणि 1999मध्ये शेकापनं काँग्रेस आघाडी सरकारला पाठिंबा दिला तेव्हा अशा दोन वेळा Ganpatrao Deshmukh यांचा मंत्रिमंडळात समावेश झाला होता. अशा रीतीनं गणपत आबा दोन वेळा मंत्री झाले होते. मंत्रिपद गेल्याक्षणी त्यांनी सरकारी गाडीचा त्याग केला. आमदार असूनही ते नेहमी एसटीने प्रवास करत होते. एसटीने प्रवास करणारे आमदार म्हणून आजही त्यांना ओळखलं जातं. लोकप्रतिनिधी म्हणून निवडून आल्यानंतर विधानसभेत केलेल्या पहिल्याच भाषणानंतर महाराष्ट्राचे पहिले मुख्यमंत्री दिवंगत यशवंतराव चव्हाण यांनी देशमुख यांचं कौतुक केलं होतं. 11व्या तालुक्याचे प्रतिनिधित्व करत त्यांनी तमिळनाडूचे माजी मुख्यमंत्री एम करुणानिधी यांचा 10 वेळा निवडून येण्याचा विक्रम मोडला होता. त्यांच्या उज्ज्वल कारकिर्दीमुळे त्यांना महाराष्ट्र विधानमंडळाचा जीवनगौरव पुरस्कार, वस्त्रोद्योग महर्षी पुरस्कार, लोकनेते बाळासाहेब पाटील समाजभूषण पुरस्कार, यशवंतराव चव्हाण स्मृती पुरस्कार, सावित्रीबाई फुले स्मृती पुरस्कार, रयत माऊली सौ लक्ष्मीबाई पाटील पुरस्कार, भारती विद्यापीठ पुणे यांचा जीवन साधना गौरव पुरस्कार, तसेच महाराष्ट्र राज्य विधिमंडळात 55 वर्षाच्या कारकिर्दीबद्दल महाराष्ट्र विधिमंडळाच्या दोन्ही सभागृहात त्यांचा 2017मध्ये सन्मान झाला होता. 2014 महाराष्ट्र विधानसभा निवडणुकीत त्यांनी 94,374 मते मिळवत शिवसेनेच्या शहाजीबापू पाटील यांचा 25,224 मतांनी पराभव केला होता. 30 जुलै 2021 रोजी 94 वर्षाचे असताना पित्ताशयाच्या आजारामुळे त्यांचं निधन झालं. Ganpatrao Deshmukh यांच्या निधनानंतर राजकारणातली एक पिढी संपुष्टात आली असं वाटण्यामागे त्यांचे 94 वर्षांचे वय एवढं एकच कारण नव्हतं. त्यांच्या जाण्यानं राजकारणात सभ्यता, साधेपणा आणि काही वैचारिक चौकट बाळगत जगणाऱ्यांची एक पिढी संपुष्टात आली. सध्याच्या राजकारणात राजकारणातून कधीच हरवलेली सचोटी, सभ्यता, साधेपणा, लोकांच्या प्रश्नांसाठी सतत झगडणारा, त्यांच्या जगण्याशी समरस झालेला नेता ही दुर्मिळ झालेली गोष्ट त्यांच्या जाण्यानं आता जवळपास संपुष्टात आली आहे. अशा जनसामान्यांचा लोकनेता म्हणून ओळखल्या जाणाऱ्या माननीय Ganpatrao Deshmukh यांच्या निधनानं तेव्हा महाराष्ट्राच्या राजकारणातून शेतकरी, कष्टकरी यांचा खरा आवाज हरपला होता.
अशाच माहितीपर व्हिडिओ जाणून घेण्यासाठी, पाहण्यासाठी आमच्या गोष्ट दुनियेची या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा ही विनंती. धन्यवाद.